अडगाव बुद्रुक येथील 40 मजुरांनी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे साखळी उपोषण सुरू केले. मजुरांच्या मागण्या होत्या की वृक्ष लागवडीवर नियमित काम उपलब्ध करून देण्यात यावे व 17 नोव्हेंबर 2021 ते 24 नोव्हेंबर 2021 या कालावधीमध्ये हजेरी पत्रक प्रमाणे केलेल्या कामांची मजुरी देण्यात यावी व तसेच 22 नोव्हेंबर 2021 व 26 नोव्हेंबर 2021 रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांनी दिलेल्या पत्रानुसार कारवाई करून हजेरी पत्रक काढून देण्यात यावे व उपोषणकर्ते मजुरांनी जिल्हा अधिकारी कार्यालय व पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे दिलेल्या तक्रारीवरून चौकशी करून ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात मागण्या घेऊन उपोषणकर्त्यांनी 18 जानेवारी 2022 पासून उपोषण सुरू केले होते. सदर उपोषण 4 दिवस चालले. गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांनी ग्रामसेवक यांना पत्र देऊन मजुरांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सूचित केले व माजी आमदार अरुण अडसड यांनी मजुराला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन देऊन माजी आमदार अरुण अडसड यांच्या विनंतीला मान देत उपोषण मागे घेण्यात आले. उपोषण सोडण्यासाठी रावसाहेब रोठे, मनीष जाधव, अनिकेत ठाकरे व पंचायत समितीचे सचिन ठाकरे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.